आयडियल इंग्लिश स्कूलमध्ये योगिता डेंटल कॉलेज आणि हॉस्पिटल खेड यांच्या department of public health डेंटिस्ट्रीतर्फे dental कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. या कॅम्पमध्ये जवळपास बारा डॉक्टर्सनी सहभाग घेतला. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत विद्यार्थ्यांच्या दातांची तपासणी करण्यात आली. तपासणी बरोबरच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आलं. विद्यार्थ्यांना दाताची निगा राखण्याच्या पद्धती, दातांची मांडणी तसेच ब्रश करण्याची योग्य पद्धत आणि दिवसातून किती वेळा ब्रश करावा याबाबत प्रात्यक्षिकांसह सविस्तर माहिती देण्यात आली. दात किडण्याची कारणं, किडल्यानंतर घ्यायची काळजी आणि दातांवर होणाऱ्या विविध वैद्यकीय उपचार प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. हा कॅम्प डॉक्टर प्राजक्ता खाके आणि डॉक्टर ऋतुजा कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा धोत्रे, शाळेच्या पर्यवेक्षिका आयशा सांगे आणि सीईओ शहाबुद्दीन परकार उपस्थित होते. त्यांनी सर्व डॉक्टरांचं मनपूर्वक स्वागत करून त्यांच्या मेहनतीबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आभार मानले.
Here, the entire team of doctors present, and uh, I welcome all of them on behalf of Child Welfare Society, Ideal English School, and Kalsekar Junior College of Commerce. They really spare time for you and they guided you in a proper manner because, as you know the saying, health is wealth. And uh, teeth, you know, they play crucial role. What exactly the benefit of teeth, can you tell me? What exactly the teeth doing?